घेऊन आम्ही आत्ताच अंबाबाईचं दर्शन घेऊन आलोय, देवळात जाऊन आलो सगळेजण. आणि कोल्हापुरात आल्यावर नेहमीच एक घरी आल्याचं फिलिंग असतं चित्रपट करणाऱ्यांना, कारण मराठी चित्रपटाची जन्मभूमी आहे ही, इथेच मराठी सिनेमा तयार झाला, त्यामुळे कोल्हापुरात आमच्या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळावा अशी आमची सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. आणि कोल्हापूरकर सुद्धा नेहमीच चांगल्या सिनेमांना दाद देतात, त्यामुळे या करवीर नगरीतल्या लोकांनी सुद्धा गुलकंदला चांगला प्रतिसाद द्यावा अशी आमची इच्छा आहे. कारण एकतर गुलकंद नाव आहे या सिनेमाचं आणि तो उन्हाळ्यात येतोय, म्हणजे तसं आपण एरवी जरी पांढरा तांबडा खाणारी माणसं असलो तरी उन्हाळ्यात गुलकंद हवाच असतो सगळ्यांना. आणि गुलकंद गोड असतो, मनाला थंडावा देतो, एक ताजंतवानं करतो. तसाच आमचा हा गुलकंद आहे. या गुलकंदामुळे आम्ही तुम्ही जर हे बघितलं असेल, याची गाणी बघितली असतील, ट्रेलर बघितले असतील, किंवा या काही दिवसांमध्ये तुम्ही जर आमची पब्लिसिटी बघत असाल तर तुमच्या एक लक्षात आलं असेल की आम्ही सातत्यानं सांगतोय की हा मुरलेल्या नात्यांचा गुलकंद आहे. आता मराठी सिनेमामध्ये वेगवेगळे प्रयोग होत आहेत, वेगवेगळे सिनेमे येत आहेत, काही ऐतिहासिक सिनेमे येत आहेत, काही वेगवेगळे प्रश्न मांडणारे सिनेमे येत आहेत. हा आम्ही एक कुटुंबासाठी, त्या कुटुंबातल्या नातेसंबंधांचा आणि त्यातल्या मुरलेल्या नात्यांचा हा एक चित्रपट आणला. यामध्ये तुम्हाला निश्चितच ना मराठी माणसाचं आजचं कुटुंब बघायला मिळेल. यामध्ये दोन फॅमिलीज आहेत, ढवळे फॅमिली आणि माने फॅमिली. त्यातले ढवळे कुटुंबातले एक सदस्य आपल्या इथे आहेत, ते म्हणजे मकरंद ढवळे. समीर चौगुले ती भूमिका करतायत. समीर चौगुलेंना तुम्ही हास्य जत्रेमध्ये खूप वेगवेगळ्या भूमिका करताना बघितलं असेल आणि आपल्या मनात असलेले अनेक प्रसंग समीर चौगुले हास्य जत्रेमध्ये साकार करत असतात. ते कधी लग्नाच्या पंक्तीत असतात, ते कधी कुठेतरी पाहुणे म्हणून गेलेले असतात, ते वेगवेगळ्या समस्यांमध्ये अडकलेला मराठी माणूस जसा आहे.